सीमेवरील वीरांसाठी येळपणे शाळकरी मुलींकडून राख्यांची भेट. श्रीगोंदा. रक्षाबंधन सणाचे औचित्य साधत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणे येथील विद्यार्थिनींनी सीमेवरील सैनिकांसाठी राख्या पाठवल्या. देशरक्षणासाठी दिवसरात्र पहारा देणाऱ्या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थिनींनी प्रत्येक राखीसोबत सैनिकांना प्रेम, आशीर्वाद आणि देशप्रेमाचे संदेश देणारी पत्रेही जोडली. "तुमच्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत, तुम्ही आमचे खरे हिरो आहात," अशा हृदयस्पर्शी शुभेच्छा विद्यार्थिनींनी आपल्या हाताने लिहिल्या. या उपक्रमात पहिली ते सातवीतील विद्यार्थिनींनी विशेष उत्साहाने सहभाग घेतला. काही विद्यार्थिनींनी राष्ट्रध्वजाचे प्रतीक असलेल्या रंगांमध्ये राख्या तयार करून देशभक्तीचा संदेश दिला. या उपक्रमामुळे मुलींमध्ये देशभक्तीची भावना दृढ होऊन सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्माण होईल, असे मुख्याध्यापकांनी सांगितले. सैनिकांना पाठवण्यात आलेल्या राख्या शाळेच्या शिक्षकांच्या तसेच गावचे पोस्टमन प्रणित गायकवाड यांच्या उपस्थितीत टपालाद्वारे सीमेवरील युनिटकडे पाठवण्यात आल्या. ग्रामीण भागातील शाळकरी मुलींच्या या देशप्रेमी उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री पोपट भुजबळ, श्री विष्णू नवले, श्री संतोष शिंदे, श्री विजय वैद्य, श्री एकनाथ जाधव, श्री प्रदीप पोटघन, श्री संदीप धूम, श्रीमती संगीता वाढावणे, वैष्णवी एडके, विशाल साबळे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोरख साबळे उपस्थित होते. शिक्षण विस्तार अधिकारी वाजे मॅडम, केंद्र प्रमुख शोभा साबळे तसेच स्थानिक ग्रामस्थांनीही विद्यार्थिनींच्या कल्पकतेचे आणि त्यामागील भावना यांचे कौतुक केले.
आम्ही सैनिकांमुळे सुरक्षित आहोत. ते आपल्या कुटुंबापासून दूर राहून देशाचे रक्षण करतात. आम्हाला त्यांच्यासाठी राख्या पाठवताना खूप आनंद झाला आहे. आमच्या राख्या त्यांच्या मनाला थोडासा दिलासा आणि घरच्यांच्या प्रेमाची जाणीव करून देतील याची आम्हाला नक्कीच खात्री आहे. देशातील प्रत्येक सैनिक आम्हाला आमच्या भावासारखा आहे. धन्यवाद.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.